भारताच्या योगविद्येचं महत्त्व अवघ्या जगानं ओळखलं आणि 21 जून या आंतरराष्ट्रीय योग दिनाला संपूर्ण जगभरातून भरभरून प्रतिसाद मिळू लागला. आंतरराष्ट्रीय योग दिवस 2024 याची उलटगणतीही सुरू झाली असून योगासनांची प्रात्यक्षिकं दाखवणारी मालिका सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित करत आहोत. पाहूया या मालिकेतल्या आजच्या भागात सुलभ मत्स्येंद्रासन या विषयीची माहिती.
नमस्कार. आज आपण पाठीला पीळ देणारं सुलभ मत्स्येंद्रासन हे आसन करूया. मूळ आरामदायक स्थिती आहे बसण्याची. डोळे उघडून मान सरळ करत दोन्ही पाय जवळ घ्यावे, हात बाजूला घ्यावेत. उजवा पाय गुडघ्यामध्ये थोडा उभा दुमडावा, डावा पाय पूर्णपणे उभा दुमडून आडवा घ्यावा, जेणेकरून टाच शिवणीमध्ये जाईल किंवा त्याच्या जवळ असेल. आता दोन्ही हातांना पकडून उजव्या पावलाला उजव्या डाव्या बाजूला घ्यायचं, डाव्या गुडघ्याच्या, आणि त्याला दाबत डाव्या हाताचं अशा प्रकारे आपले गुडघा खाकेमध्ये घेऊन जर शक्य जमल्यास दुसऱ्या पायाच्या अंगठ्याला तर्जनीनं पकडायचं आहे आणि उजवा हात मागे ठेवत हनुवटी जमिनीला समांतर ठेवत पूर्णपणे पीळ द्यायचा आहे. संबंध पाठीच्या कण्याला मान वळवायची, डोळे मिटून सजग भेदात्मक शिथिलीकरण म्हणजे नको असलेले शरीराचे भाग सगळे शिथिल सोडून येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावर आपलं मन ठेवायचं. मस्तपैकी पीळ मिळते आहे. आता हे आसन दोन्ही बाजूला करायचं असतं. डोळे उघडून परत येत अगदी विरुद्ध क्रमाने हे आसन सोडत दोन्ही पाय सरळ होतील आणि लगेच परत डावा पाय गुडघ्यामध्ये उभा दुमडून दुसऱ्या बाजूने हीच प्रक्रिया करायची आहे. आणि जसं सुरुवातीला आपण उजव्या बाजूला पीळ दिला तसं हे आता डाव्या बाजूला पीळ द्यायचं आहे. आपल्याला प्रबाहू कमरेच्या मागे पण ठेवता येतो पुढे चांगला अभ्यास आल्यावर. उदर श्वसन चालू असतं, मस्तपैकी मसाज मिळतो पाठीच्या कण्याला, आतल्या अवयवांना अतिशय उपयुक्त आसन. डोळे उघडून अगदी विरुद्ध क्रमाने हे आसन सोडायचं असतं.